अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. पूर्वीपासून वेद काळापासून मंत्र साधना जी आहे ती सुरू आहे आणि ही मंत्र साधना जी आहे त्या मंत्र साधनेनं आपल्या शरीरावर होणारे आजार जे आहेत ते बरे होत असतात. आ, तुम्ही म्हणाल शक्यच नाही, पण शक्य आहे, कारण मी हा उपाय स्वतःवर केलेला आहे म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ टाकतच असते. त्यांच्या म्हणजे मंत्रातील मंत्र साधना जी आहे त्यातील गूढ अशी शक्ती आणि त्याचा शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर परिणाम फायदा होत असतो. आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनात मंत्रोपचार आणि मंत्रजप कसा करावा, ज्यांना निरोगी आणि तंदुरुस्त राहायचंय त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघायचा आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. आणि हा व्हिडिओतला मंत्र जो आहे <clears throat> जो मी सांगितलेला मंत्र आहे तो श्रद्धेनं, विश्वासानं आणि अगदी मनापासून जर तुम्ही म्हटला तर त्याचा तुम्हाला फायदा होईल. मंत्र म्हणजे काय बघा, आता प्राचीन काळापासून ही मंत्र साधना आलेली आहे, ऋषी मुनींनी मंत्र साधना दिलेली आहे. या मंत्राचा आजही आपल्याला उपयोग होत असतो. मंत्र म्हणजे काय? मननात्रायते इति मंत्रम. हा ज्या मंत्रात आपण मनन चिंतन केलं तर आपले व्याधी नक्की बरी होतात. ही मंत्रचिकित्सा ऋग्वेदामध्ये सांगितलेली आहे. अंगाला खाज सुटते त्यावेळेला हा आपल्याला मंत्र म्हणायचंय. अंगाला खाज कशामुळे सुटते तर आपण वेगवेगळे जे पदार्थ खातो ते आपल्या शरीराला हल्ली अ, त्याचं अ, म्हणजे परिणाम होत असतो. त्या श-, आपल्याला त्या पदार्थामुळं आपल्या शरीराला खाज सुटत असते आणि ह्या, अ, ज्या खाज सुटते ती खाज सगळीकडे एक्झिमाचे पॅचेस डाग पडतात, म्हणजे आपल्याला त्या खाजेमुळं सगळ्या शरीरावरती डाग पडतात, चट्टे पडतात. आणि ह्यासाठी मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे. मला ह्यापूर्वी मी शुगर, डायबिटीस, मधुमेह ह्यासाठी एक मंत्र म्हणा, त्या मंत्राने तुमचं शुगर, डायबिटीस आणि जे मधुमेह आहे ते कमी होईल असा मी एक व्हिडिओ टाकला होता. त्यापूर्वी सुद्धा तुम्हाला जाडी कमी करायची असेल तर असा एक मंत्र म्हणा, हा सुद्धा मी व्हिडिओ केलेला. त्या व्हिडिओला मला खूप लोकांनी सपोर्ट केला, खूप लोकांनी मला बऱ्याच अशा चांगल्या कमेंट केल्या आणि काही ठराविक लोकांनी मला कमेंट केल्या की असा मंत्र म्हणून जाडी कमी होते का? तर नक्कीच मंत्रांना आपल्या शरीरावर, मनावर, आरोग्यावर फायदा होत असतो. हा मंत्र जो आहे तो आपण म्हणत असताना कसा म्हणायचा तर म-, मंत्राच्या ध-, ध्वनी लहरी तुमच्या ब्रेनवर ॲक्ट करतात, त्या तुमच्या शरीरावर ऍक्ट करतात आणि त्यानुसार ब्रेनमध्ये बदल होतात, म्हणजे तुमच्या मेंदूवर त्याचं कार्य चांगलं होत असतं. हा मंत्र जो आहे तो तुम्ही आजचा मी जो मंत्र सांगणार आहे तो आंघोळ करताना करायचा आहे, कारण जी खाज सुटते ती खाज कमी होण्यासाठी आपण ज्या वेळेला आंघोळ करतो त्या आंघोळीचं पाणी जे आहे ते आपल्याला मंत्रित करायचंय. हे पाणी मंत्रित कसं करायचं, तर ज्या वेळेला तुम्ही मंत्र म्हणता त्यावेळेला ते पाणी आपोआपच मंत्रित होतं आणि त्या पाण्यानं तुम्हाला आंघोळ करायचं. उपाय साधा सोपा महालक्ष्मीचा आहे. नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. हा मंत्र आंघोळ करताना एकवीस वेळा दररोज तुम्ही सलग एकवीस दिवस म्हणायला सुरू करा. हा मंत्राचा उपयोग तुमच्या मनावरती, शरीरावरती, मेंदूवरती होण्यासाठी बारा ते तेरा दिवस लागतात, कारण तेवढ्या दिवस आपल्याला त्याचं म्हणजे जी साधना, विश्वास, श्रद्धा ठेवून जर केली तर तेवढ्या दिवसात तुम्हाला फरक जाणवायला लागेल. त्यामुळं तुम्ही दररोज आंघोळ करताना एकवीस वेळा हा मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणत असताना तुम्हाला मोठ्यानं म्हणायचं आहे. कसा? नमस्ते स्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. असं म्हणत तुम्ही आंघोळ करायची, म्हणजे ते पाणी मंत्रित होतं आणि त्यांना आपली आंघोळ होते आणि आपल्या शरीरावरचे जे खाज असेल, एलर्जी असेल ती कमी होते. तुम्ही उपाय नक्की करा. हा उपाय मी स्वतः केलेला आहे, कारण माझ्या अंगाला खूप खाज सुटायची, अगदी केसापासून पायाच्या नखापर्यंत मला खाज सुटायची. मी जवळजवळ पन्नास ते साठ हजार रुपये ह्या उपचारासाठी केले घातलेले आणि आत्ता सध्या मी हा एक महिना झाला मंत्र म्हणते, नव्वद टक्के मला फरक पडलेला आहे. माझ्या पूर्ण गोळ्या, मी आता कुठल्याही गोळ्या घेत नाही. पण तुम्ही ह्याबरोबर थोडेफार औषधोपचार चालू ठेवा. वर्षानुवर्ष तुम्ही औषध घेता आणि तुम्हाला उपयोग झाला नसेल त्या औषधाचा, तर हा मंत्र म्हणून बघा, नक्की तुमच्या अंगाची खाज कमी होईल. ह्या मंत्राचा तुम्हाला फायदा होईल. मीही स्किन स्पेशालिस्ट पुण्यामध्ये ज्युपिटर हॉस हॉस्पिटल बाणेरमध्ये डॉक्टर सोमन म्हणून त्यांच्याकडे सुद्धा जवळजवळ सात आठ हजारची औषधं, इथे लोकल डॉक्टरांच्याकडे, नंतर ॲलर्जीची गोळी घेणं, हे मी उपचार करतच होते, पण मला त्याचा फायदा झाला नाही. पण मी मंत्र म्हणायला सुरू केलेलं आहे, एक महिना झालं आणि त्या मंत्राचा उपयोग माझ्यावरती झालेला आहे. माझ्या शरीरावर, मनावर, मेंदूवर त्याचं कार्य चांगलं झालेलं आहे आणि त्यामुळे माझ्या शरीराची खाज जी आहे ती कमी झालेली आहे. त्यामुळे नक्की तुम्ही हा उपाय करा. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा थोडके करतील. मंत्र मी कमेंटमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
मंत्र सोपा आहे महालक्ष्मीचा, आपण दररोजही म्हणतो तोच मंत्र आहे. मंत्र म्हणा आणि तुमचे उपचार तुम्ही स्वतः स्वतःवरती करून घ्या, कारण हे मंत्र ऋग्वेदातले ऋषी मुनींनी पूर्वीपासून चालत आलेले आहेत. त्यामुळे मंत्राचा उपयोग करून तुम्ही तुमच्या शरीराची जी ॲलोपॅथिक औषधांना हानी होते ती हानी होऊ देऊ नका, तर तुमचं आरोग्य तुम्ही जपा. जास्तीत जास्त नवीन कोणी व्हिडिओ बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.